नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकतीस मार्च पूर्वी शासनाच्या माध्यमातून चार मोठे बदल करण्यात आले आहेत आणि हे चारही बदल तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहेत. बघा, एकतीस मार्चपर्यंत तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याज दराने भरणा करता येणार आहे. त्यामुळे याचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी व्याजासह पीक कर्जाचा भरणा केलेला आहे त्याचे व्याज त्यांच्या खात्यात लवकरच जमा केले जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मोठा बदल पहा. राज्य शासनाने राज्यातील वन हक्कधारकांना आता एकशे तेहतीस शासकीय योजनांचा लाभ देण्याचे आदेश काढले आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या लाभाच्या योजना आदिवासींना तात्काळ देण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर ज्या योजनांचे लाभ वैयक्तिकरित्या देणे शक्य आहे अशा योजनांचा लाभ हा विनाविलंब वन हक्कधारकांना आता देण्यात येणार आहे. तिसरा मोठा बदल पहा. ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत सुमारे आठ कोटी मजुरांना दोन महिन्याच्या आत रेशन कार्ड वाटप करण्याचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्यांना तसेच केंद्रशासित प्रदेशांना दिले आहेत. मित्रांनो, ई श्रम पोर्टलवर सध्या अठ्ठावीस कोटी साठ लाख नोंदणीकृत मजूर आहेत. त्यातील वीस कोटी त्रेसष्ट लाख मजुरांकडे रेशन कार्ड आहेत, तर उरलेले आठ कोटी मजूर हे अजूनही रेशन कार्ड विनाच आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड नसल्यामुळे त्यांना विविध योजनांचे फायदे मिळत नाहीत, तसेच मोफत रेशन धान्याच्या लाभापासून वंचित आहेत. तेव्हा येत्या दोन महिन्यात रेशन कार्ड वाटप करण्याचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी सर्व राज्यांना दिले आहेत. आणि आता चौथा मोठा बदल पहा. चालू वित्तीय वर्षे संपण्यासाठी आता अवघे काही दिवसच उरले आहेत. तेव्हा एकतीस मार्चपर्यंत म्हणजेच एकतीस मार्चपूर्वी रकमांचे सर्व व्यवहार पूर्ण करणे आवश्यक असल्याने या दिवशी बँका रात्री दहा वाजेपर्यंत सुरू ठेवल्या जाणार आहेत. मित्रांनो, बँक भरणा व रक्कम काढण्यासाठी एकतीस मार्च रोजी बँकांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे सर्व व्यवहार या दिवशी पूर्ण करता यावेत यासाठी एकतीस मार्च रोजी एस बी आयच्या सर्व शाखा तसेच इतर राष्ट्रीयकृत बँका रात्री दहा वाजेपर्यंत उघड्या ठेवल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वाचे चार मोठे बदल राज्यात करण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.